नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये वेणूगोपाल चॅरीटेबल ट्रस्ट येथील हनुमान मंदिरामध्ये प्रसाद वाटप, दीपोत्सव आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र साऊथ इंडियन आघाडीचे संयोजक रवी भवानी, भाजपा साऊथ इंडियन आघाडीचे सोलापूर शहराध्यक्ष नरसिंग सरला, उपाध्यक्ष सिद्धराम तट्टे, सचिव रवी दुस्सा यांनी वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरच्या माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेविका इंदिराताई कुडक्याल, तरुण भारत संपादक विजयकुमार पिसे आदी उपस्थित होते. याप्रसंगी येथील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.